नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पौष्टिक अशी चटणी बनवणार आहोत कढीपत्त्याची. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे कढीपत्ता, चटणी, डाळ ती आपण फुटाण्याची वापरतो ना ती आहे, खोबरं, तीळ, शेंगदाणे, <clears throat> उडीद डाळ, आमचूर पावडर, लसूण, मीठ, जिरं, चाट मसाला आणि थोडीशी साखर चवीला. आता आपण हे पदार्थ सगळे भाजून घेऊ. आता आपण कढई ठेवू. आता आपण एक पळी तेल टाकून घेऊ. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊ पहिले. आता आपले इथे शेंगदाणे भाजले गेले ते काढून घेऊ. आता आपण डाळ्या भाजून घेऊ. आता डाळ्या पण भाजल्या गेल्या, आपण काढून घेऊ. आता आपण उडीद डाळ भाजून घेऊ. डाळ भाजली गेली ती काढून घेऊ. आता तीळ भाजू. आपली तीळ पण भाजली गेली इथे काढून घेऊ. खोबरं भाजून घेऊ. मी इथे कापून घेतले, तुम्ही किसूनही घेऊ शकता. खोबरंही भाजत आलंय, ते पण आपण काढून घेऊ. थोडं तेल टाकते लसूण भाजण्यासाठी. लसूण होत आलाय ना तर त्यातच आपण जिरं टाकून घेऊ आणि थोडं फ्राय करून घेऊ. लसूण जिरं आपल्या इथं झालंय तयार. काढून घेऊ. कढीपत्ता भाजून घेऊ. थोडं तेल टाकून घेते कढीपत्ता चांगला फ्राय होण्यासाठी. आपला कढीपत्ता आता भाजला गेला आहे तर तो काढून घेऊ. आता हे आपण थंड होऊ देऊ 2 मिनटं, मग नंतर मिक्सरमध्ये बारीक करू.
A few moments later.
हे मिक्सरला आता बारीक करून घेतलंय. आपण आता त्याच्यात आमचूर पावडर चवीनुसार, लाल चटणी 2 चमचे, मीठ टाकू चवीनुसार टाकू.
साखर आणि चाट मसाला. आता हे पुन्हा मिक्सरला बारीक करून बघा चटणीला कलर किती छान आला आहे. ही आपली कढीपत्त्याची चटणी तयार झाली आहे आणि तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि फॉलो करा आणि Instagramला पण फॉलो करा.